सांगली शहरात कृष्णा नदीच्या पाण्याने इशारा पातळी ओलांडली आहे. पूरस्थितीच्या पार्श्वभूमी सांगलीत सैन्य दलाने कर्नाळ रोडवर प्रात्यक्षिक घेऊन या परिस्थितीची पाहणी केली. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्त, सैन्य दलाचे major, N D R F team प्रमुख यांची पूरस्थितीबाबत आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत आपत्ती नियोजन संदर्भात अधिकार आणि कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या. सांगली जिल्ह्यात आत्तापर्यंत चार हजार नागरिकांनी स्थलांतर केलं असून तीन हजार जनावरांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. पूरस्थिती असलेल्या जवळ नदीपात्र आणि बांधाऱ्याच्या जवळ परिसरामध्ये जमाबंदी आदेश लागू करण्यात आला आहे. जमाबंदी भंग करणाऱ्यांच्यावर कारवाई केली जात आहे. दरम्यान पूरस्थिती अद्याप नियंत्रणात आहे, मात्र नागरिकांनी सतर्क राहावे, अफवांवर विश्वास ठेवू नये, प्रशासनाच्या सूचनांचे तंतोतंत पालन करून प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केले आहे.
आज सकाळी आपल्याकडे एरविन फूटकडला फॉर्टी फीट जे आहे, चाळीस फूटच्या जे इशारा पातळी आहे तिकडे पाणी आलेली आहे. तर आम्ही सगळे लोक सतर्क आहे की आपल्याला सर्वांना माहिती आहे कुठला फिटा फुटापर्यंत कुठं कुठं पाणी येतं, हा सगळे सर्वांना माहिती आहे. त्याप्रमाणे आमच्याकडनं महानगरपालिका यंत्रणा आणि जिल्हा यंत्रणाकडनं लोकांना स्थलांतरित करण्याचे काम सुरू आहे. परंतु मी एक गोष्टी सर्वांना सांगू इच्छितो की सर्व प्रकारच्या सांगलीमध्ये सध्या पूरची परिस्थिती टोटली कंट्रोलमध्ये आहे, कुठलाही अडचणी नाही आहे. परंतु आम्ही सगळं यंत्रणा सतर्क आहे आणि आम्ही डबल अलर्ट आहे. आपल्याला मदतीसाठी सुद्धा आपण एक्सपर्ट एक्सपर्टीज हेल्प म्हणून आमच्याकडनं एन डी आर एफकडून सुद्धा एक पथक आपल्याकडे तैनात झालेली आहे आणि त्याचबरोबर इंडियन आर्मीचं सुद्धा एक शंभर जवानांचा टीमसुद्धा आपल्याकडे पोहोचण्यात आलेली आहे. या सगळ्यांच्या मदतीने आपण सध्या सर्व ठिकाणचा पाहणी आणि त्यांच्या ट्रेनिंग आणि मॉक ड्रिल्स घेतो आहे. सध्या कुठलाही प्रकारचा अडचण नाही आहे, कम्फर्टेबल पोझिशनमध्ये आहे. आता येणाऱ्या दिवसामध्ये थोडा पाणीच्या पातळी वाढण्याची शक्यता आहे, असल्यामुळे आम्ही सर्व नागरिकांना सतर्क राहण्यासाठी सूचना देतो आहे आणि फक्त फक्त प्रशासनाकडनं जारी करणाऱ्या सूचनावरच विश्वास करण्यात यावा आणि कुठलाही अफवावरती विश्वास करू नये. आणि जेव्हा प्रशासनाकडनं स्थलांतरित करण्याचा विनंती घेऊन आला असेल तर कृपा करून त्याचं पालन करावा आणि त्यांना स्थलांतरित करण्यामध्ये मदत करावा आणि आपण सहकार्य करावं.